दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ करणार रक्तदान माजी सैनिक जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी अशोक येडे. आम आदमी पार्टीचे दिल्ली येथे जनतेने प्रचंड बहुमताने निवडून दिलेले आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल, मुख्यमंत्री दिल्ली सरकार यांना ईडीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील सरकारने विरोधकांना जेलमध्ये टाकण्यासाठी आणीबाणीसारखी परिस्थिती देशामध्ये निर्माण करून विरोधक, नागरिक, सामान्य जनता यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. ज्यांच्यावरती ईडी सीबीआयचे आरोप असून ते भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये सहभागी झाले आहेत, तर हीच ईडी सीबीआय त्यांचे सर्व गुन्हे माफ करते व त्यांना विसरून जाते. परंतु हेच सीबीआय ईडी जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सहभागी होत असेल तर त्यांना चौकशीच्या नावाखाली वर्षानुवर्षे जेलमध्ये ठेवण्याचे काम करत आहे. अशा सरकारच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाली असून त्याच्याच निषेधार्थ आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 28 मार्च 2024 गुरुवार रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत जिल्हा शासकीय रुग्णालय रक्तपेढी येथे शेकडो कार्यकर्ते आपले रक्तदान करून केजरीवालांना समर्थन देण्यासाठी व भारतीय जनता पार्टीच्या या कारवाईचा निषेध म्हणून रक्तदान करणार आहे. यामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष माजी सैनिक अशोक येडे यांनी केले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
जय हिंद. आम आदमी पार्टीचे सर्वासर्वी माननीय अरविंद केजरीवाल, मुख्यमंत्री दिल्ली सरकार यांना भारतीय जनता पार्टीच्या म्हणण्यावरून ईडी व सीबीआयने अटक केली आहे. याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टी महाराष्ट्र सर्व महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर राबवण्यात येणार आहे. दिनांक 28 मार्च 2024 शासकीय रुग्णालय, जिल्हा रुग्णालय बीड येथे रक्तपेढी सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. भारत देशामध्ये चाललेल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जी हुकुमशाही चालवली आहे याच्या निषेधार्थ व आम आदमी पार्टीचे सर्वासर्वी अरविंद केजरीवाल यांच्या समर्थनार्थ अटकेच्या निषेधार्थ या रक्तदानाचे आयोजन केले आहे. तरी आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व सामान्य नागरिक जास्तीत जास्त संख्येनं या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं असे आवाहन आम आदमी पार्टीच्या वतीनं करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.